हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. धन्यवाद, दोन लाईक डन केले त्याबद्दल मनापासून आभार. रामकृष्ण हरी सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Thank you. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईव्हला नक्कीच लाईक करा. सर्वांनी सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. तीन लाईक करून श्री स्वामी समर्थ ताई. नमस्कार दीपक दादा, श्री स्वामी समर्थ. कसे आहात दीपक दादा, झालं का जेवण? हो, ब्ल्यू आहे ना तुमच्याकडं, त्यामुळे लगेच लक्षात आलं ना दीपक दादा. बोला, एकवीस जणांची वॉचिंग आहे. कसं आहे ते? छान आहे, मस्त आहे दीपक दादा, छान. खूप छान आहे दीपक दादा डीपी, मस्त. अजय दादा पवार नका बोलू श्रद्धांजली. हो दीपक दादा. खूप हो ना दीपक दादा, दिवसभर तेच न्यूजला त्याच्यात तेच. अख्खा महाराष्ट्र हादरून टाकण्यासारखी घटना घडलेली आहे.
काय दीपक दादा, आयुष्य काही सांगता येत नाही माणूस माणसाचा कधी शेवट असेल. भावपूर्ण श्रद्धांजली अजितदादा अमर रहे. नमस्कार दादा. आणखी पण असंच वाटतंय की ना हे ख म्हणजे खोटं आहे, असं नाही झालेलं आहे असं वाटतंय, कारण की विश्वासच बसत नाही त्या गोष्टीवर की असं काहीतरी घडलंय म्हणून. एवढा मोठा माणूस गेला ताई स्वतःचे पण. हो ना. बरोबर आहे दीपक दादा तुमचं पण. बोला राजकुमार दादा. कपडे पण दुसऱ्यांचे असतात. हो ना दीपक दादा. खरं जेवढं आयुष्य आहे ना तेवढं एकदम दररोज न म्हणजे प्रत्येक दिवस उगवल ना तो आनंदाने जगा. जे काही ज्या प्रत्येकाला टेन्शन असतं ते सोडून द्या. कारण की ह्या घटनेवरून तर बघा किती म्हणजे सभेसाठी निघाले होते दादानी, मध्येच काय झालं. नमस्कार ताई. नमस्कार मनीषा ताई. रामकृष्ण हरी. आता लक्षात घ्या ताई. हो ना, बरोबर आहे दादा. कशा आहेत ताई? मी खूप छान आहे मनीषा ताई, तुम्ही कसे आहात मनीषा ताई? नमस्कार दीपक दादा म्हणताय. लाईक thank you Manisha ताई. कशा आहात? झालं का जेवण? Thank you Manisha ताई. तुम्ही काय येत नाही लाईव्हला? कोण मनीषा ताई, मी का दीपक दादा? आहे तोपर्यंत सर्वांशी प्रेमाने वागा, प्रेमाने बोला आणि प्रत्येक दिवस आनंदाने जगा. मनीषाताई श्री स्वामी समर्थ. Thank you मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. अगदी बरोबर आहे. किती हंत असते माणसाला, किती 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 बापरे.
Thank you Manisha ताई, धन्यवाद. मनीषा ताई, तुमचं झालं का हो जेवण आणि कशा आहात तुम्ही? Thank you Manisha ताई. गर्व करू नका ताई, तुम्ही जगत. करेक्ट आहे दीपक दादा, बरोबर आहे. जेवण नाही ताई, बाकी आहे. हो का मनीषा ताई? काय म्हणता आणखी? बोला सर्वांनी. लाईव्ह सुरू आहे ताई माझी. हो का मनीषा ताई? ओके, thank you बरं का ताई साहेब, तुम्ही एवढं तुमची लाईव्ह चालू असून पण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल खरंच मनापासून आभार. तुमच्या लाईव्हचं नोटिफिकेशनच येत नाही मला ताई. जेव्हा एखाद्या वेळेस दिसेल तेव्हा मी लाईक एखादी कमेंट करून येत असते ना. सपोर्टसाठी आली थोडी. Thank you ताई साहेब, धन्यवाद. एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना मदत करा, देव खूप काही ही देव करेक्ट. माझे पण लाईव्ह चालू आहे ताई. हो का दीपक दादा? अरे देवा, thank you Deepak दादा, तुम्हाला पण खरंच मनापासून आभार की लाईव्ह सोडून आलात तुमची पण. Thank you Deepak दादा. दीपक भाऊ नमस्कार. योगेश दादा म्हणतो. योगेश दादा हाय, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार योगेश दादा. योगेश दादा नमस्कार. आपल्या मनीषा ताई म्हणताय नमस्कार. योगेश दादा, दीपक दादा म्हणताय. चला चेतन दादा वाट बघत आहे. ओके ताई साहेब, चालतंय, काही हरकत नाही. पण खरंच मनापासून आभार बरं का, एवढं वेळ तुम्ही आलात.
जल नमस्कार किसन दादा, रामकृष्ण हरी. मनापासून स्वागत आहे तुमचं किसन दादा. कसे आहात तुम्ही? मजेत आहे. ओके दादा. गावच्या यात्रेची तयारी चालू आहे. हो का दादा? ओके किसन दादा. कधी आहे दादा यात्रा? या यात्रेला सगळ्यांनी. हो नक्कीच दादा, नक्की येऊ. धन्यवाद किसन दादा बोलवल्याबद्दल.
दोन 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 अच्छा दोन तारखेला आहे का? ओके. कमेंट हाईड झाल्या काय दादा?
चलो बाय बाय सर्वांना, शुभरात्री. शुभरात्री ताईंनो आणि दादांनो, रामकृष्ण हरी.